मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान तर 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेले असून मित्रांनो, उमेदवारांचा प्रचार हा अंतिम टप्प्यात पोहोचलेला असून प्रचार शिगेलाही पोहोचल्याचे दिसत आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये उमेदवारांनी प्रचारात जोरदार मुसंडी मारल्याचे चित्र सध्या दिसत आहे. मित्रांनो, प्रचार हा अंतिम टप्प्यात पोहोचलेला असून केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदर्श आचारसंहितेप्रमाणे 18 नोव्हेंबर रोजी प्रचाराचा शेवट होणार आहे. मित्रांनो, शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये अनेक सभांचा धडाका महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. मित्रांनो, विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार पडद्यामागून सूत्रे हलवणारे अनेक नेते व कार्यकर्ते सध्या प्रचारात सामील होताना दिसून येत आहेत. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, 20 नोव्हेंबर रोजी निवडणुकीसाठी मतदान तर 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. मित्रांनो, प्रत्येक उमेदवार आपल्याच विजयाची खात्री देत असून मतमोजणीनंतर गुलाल आम्हीच उधळणार अशा प्रकारच्या प्रतिक्रिया देताना दिसून येत आहेत. मित्रांनो, परंतु खऱ्या अर्थाने कोणाचा विजय होईल हे 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणीनंतरच दिसून येईल व कोण गुलाल उधळ.